नमस्कार प्रेक्षक हो, फ्रेंड रिक्वेस्ट नंतर आपण पुन्हा एकदा अतुल सरांना भेटतो आहोत. अतुल सर नमस्कार, कसे आहात तुम्ही?
मस्त मस्त.
आणि आता नवीन भूमिकेमध्ये ते भूमिका नाटकातून येणार आहेत. अर्थातच तुमच्या भूमिकेबद्दल थोडीशी उत्सुकता आहे.
हम्म नवीन नाटकात नवीन भूमिका हे प्रत्येक अ, अभिनेत्यासाठी एक आव्हानच असतं. तर अशी ही भूमिका या नाटकातली माझी भूमिका अ, माझ्यापेक्षा वयाने म, थोड्या मोठ्या व्यक्ती, मोठी व्यक्तिरेखा आहे, तर माझ्यासाठी ते एक अ, म्हणजे मस्त एक आव्हानच होतं, अ, कारण अशी भूमिका मी पहिल्यांदाच करत होतो. बरं, आपल्या मतांवर ठाम असणारा माणूस, बरं ते तुम्ही जे मगाशी आमचं हे बघितलं तर तो फारसं इंग्रजी शब्द पण वापरत नाही, अस अस्खलित मराठी बोलतो.
हो, शुद्ध मराठी आणि पुणेरी सदाशिव पेठी.
हा, अस्खलित मराठी बोलतो.
<laughs>
त्याच्यात फार म- नसतातच, म्हणजे एखादा शब्द कुठेतरी इंग्रजी त्याने वापरला तर अदरवाईज त्याचे इंग्रजी शब्द तो वापरतच नाही.
हा.
अशा माणसाची भूमिका करायला मिळाली, मला मिळाली, हे माझ्यासाठी एक आव्हान होतं आणि ते खूप मजेदार होतं ते सगळं.
अच्छा. आणि अर्थातच सहकलाकार म्हणजे सचिन खेडेकर सर, समीरा गुरु यांच्याबरोबर काम करतानाचा अनुभव तुमचा कसा होता?
उत्तम. म्हणजे या सगळ्यांनी आम्हाला खूप सांभाळून घेतलं. म्हणजे अं, माझा मी जरी वयाने म- मोठा असलो तरी अ, रंगभूमीवर काम करण्याचा या लोकांच्या तुलनेत माझा अनुभव तसा कमीच आहे. अ, आणि मी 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 स्वतःला काय फार मोठा म, अभिनेता वगैरे समजत नाही. मी आपला एक सामान्य बबुबाचा अभिनेता आहे. तर हे सगळे लोक आपल्याला सांभाळून घेतात. चंदू सरांसारखा उत्तम दिग्दर्शक आपल्याला सांभाळून घेतो आणि म्हणून ते आमच्यासाठी वर्कशॉपच असतं तसं.
नाही. अं, सगळ्यांना असा अ, भीती दरारा असतो चंदू सरांबरोबर काम करण्याचा, तर तुम्हाला म्हणजे कसा अनुभव होता?
छे छे, असं काहीच नाही आहे. म्हणजे हे आ- हे आम्ही पण ऐकून होतो, पण फ्रँकली स्पीकिंग असं काही काही म, अनुभव नाही आहे मला, मलाही नाही आणि कुणालाही नाही आहे. म्हणजे आणि खोटं म्हणजे उगाच सांगायचं, मीडियासमोर सांगायचं म्हणून नाही आहे, खरंच नाही आहे. की बघा, काही गोष्टीत माणूस चिडणारच, त्याच्याबद्दल आपण म्हणू शकतो दिग्दर्शक आहेत ते आणि त्यांना एवढ्या गोष्टीची म, अवधानं सांभाळायची असतात, म्हणजे त्यांना काही फक्त अभिनेत्यांना बघायचं नसतं, त्यांना बाकीच्या गोष्टी पण बघायच्या.
हा.
सगळ्या टेक्निकली गोष्टी.
मग कुठेतरी गोष्टी एखाद्या मनासारख्या झाल्या नाहीत, पण आम्ही एखादा सीन करताना आम्ही चुकलो तर आम्ही माती खाल्ली, दहा वेळा माती खाल्ली, म्हणून ते कधीही आमच्यावर चिडलेले नाहीत.
हा.
हे मी मी अगदी ठामपणे सांगतो, कधीही नाही. तर ते परत परत करा, परत परत करा. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉन्फिडन्स त्याने, त्या माणसाने आम्हाला एवढा दिलाय. म्हणजे पर्टिक्युलर मी माझ्याबद्दल बोलतो, म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं की मला खरंच मध्ये सात ते आठ दिवस तालीम तालमी अटेंड करताच आल्या नाही, म्हणजे माझ्या
हा. हा.
बरोबर, शेड्यूल प्रॉब्लेम, शेड्यूल.
कमिटमेंटमुळे, शेड्यूलमुळे येताच आलं, कारण अचानक आलं ते सगळं.
बरोबर.
आणि आणि मग मग त्याच्यानंतर ही भूमिका मला कशी जमेल का एवढं, म्हणजे मा- मी मी ब- माझा कॉन्फिडन्स डाऊन झाला होता की अरे आपल्याला हे जमणार आहे का, कारण आता नाटक अगदी तोंडावर आलंय आणि आपण करतोय.
हा. हां.
पण चंदू सरांनी कधीही मला हे केलं नाही. माझ्या चुका झाल्या ते मला परत परत सांगत होते, असं कर, असं कर. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळं शिकवत होते आणि परत सगळ्यात मला सांगत होते, तू मोकळेपणाने कर रे, सगळं होणार आहे, तू करणार आहेस ते मला माहिती आहे, तुझ्याकडून ते होणार आहे, फक्त तू मोकळा होऊन मोकळा होऊन कर.
हां.
तू काही हे हे कोण सांगतं?
कोण सांगतं? बरोबर.
कुठलाही कुठलाही दिग्दर्शक असं सांगत नाही.
नाही सांगत.
हा, आणि यांच्यासारख्या मोठ्या दिग्दर्शकाने तर असं सांगणं म्हणजे माझ्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे.
बरोबर. मोठी गोष्ट आहे.
त्यामुळे हे सगळं माझा काही अविश्वास नाही की ते फार चिडतात आणि आणि चिडले तर चिडले, एखाद्या गोष्टीचं जर ते चिडले तर काही चुकीचं नाही आहे.
हां, हां. हां.
जर आमच्याकडून चुका होत असेल, ते चिडले तरच आम्ही करणार व्यवस्थित, नाही तर नाही करणार.
प्रेक्षकांना आवाहन करूया नाटक पाहण्यासाठी.
प्रेक्षकांना मी एकच आवाहन करतो की आम्ही खूप छान नाटक तुमच्यासाठी घेऊन आलोय आणि आजच्या आजच्या पिढीतलं नाटक आहेच आणि सगळ्या लोकांना कनेक्ट, सगळ्या सगळ्या वयोगटातल्या लोकांना कनेक्ट होणारं नाटक आहे. आणि तुम्ही हे नाटक बघायला नक्की थिएटरमध्ये या, कारण हे नाटक तुम्हाला नक्की काहीतरी देणार आहे.
आणि खास मामाचा रोल लक्षात राहणार आहे.
<laughs> ते रिव्हील नाही करायचं.
हा, ते आता ते बघू, ते आता ते ते आपण असं म्हणू नये, लोक ते ते प्रेक्षकांवर आहे,
बघूया.
येस.
नाही का? हा, धन्यवाद, धन्यवाद, thank you.
Best of luck. Thank you. Best. Thank you.